100 दिवसीय कृती आराखडा आणि तळोदा पोलिसांची दबंग कारवाई. 12,37,537 मद्यावर फिरवले रोड रोलर. तळोदा पोलीस ठाणे अंतर्गत सन 2018 पासूनची जप्त करण्यात आलेला मद्यसाठा आज शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी नष्ट करण्यात आला आहे. 42 गुन्ह्यातील एकूण 12,37,537 रुपयांचे अवैध विदेशी मद्य मुख्यमंत्री 100 दिवसीय आराखडाच्या अनुषंगाने पोलीस उपविभागीय अधिकारी दर्शन दुग्गड यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार यांच्या पथकाने अवैध मद्यावर रोड रोलर फिरवून एकूण 42 गुन्ह्यातील 12,37,537 रुपयाचा मुद्देमाल आज शुक्रवारी नष्ट करण्यात आला. सदर मद्यसाठा क्रीडा संकुलच्या मोकळ्या जागेत उतरून त्यावर रोड रोलर फिरवून जेसीबीच्या सहाय्याने खड्डा खोदून पुरण्यात आला आहे. प्रसार माध्यमांसमोर मद्यसाठा नष्ट करण्यात आल्याने कारवाई पारदर्शी पार पाडण्यात आली. या अवैध मद्यसाठ्यात पंजाब व गोवा बनावटीचे विदेशी मद्याच्या बियर टीन विस्कीचा समावेश होता. पोलीस ठाण्यातून ट्रॅक्टर ट्रॉलीवर मद्यसाठा आणण्यात आला. पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे अवैध मद्य तस्करांना धसका भरला आहे. लाखो लिटर दारू नष्ट करतेवेळी स्पिरिटचा जणू पूर वाहताना दिसू लागला होता. दारू नष्ट करून जेसीबीच्या सहाय्याने खड्डा खोदून काचेचे तुकडे, रिकामे खोक्याचे पुठ्ठे जाळून पुरण्यात आले. सदरची कारवाई करतेवेळी पोलीस उपविभागीय अधिकारी दर्शन दुग्गड, तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार, पोलीस हवालदार अजय पवार, मनीलाल पाडवी, अजय कोळी, दिनेश वसावे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुगड, अक्कलकुवा उपविभाग येथे कार्यरत आहे. आज रोजी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या 100 दिवस कृती आराखड्याच्या अनुषंगाने तळोदा पोलीस स्टेशन येथील 2018 ते 23 या दरम्यानचा जवळपास 42 गुन्ह्यामधील 12,37,000 रुपयांचा मुद्देमाल निर्गती नष्ट करण्यात येथे आणलेला आहे आणि नष्ट करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त सर, अपर पोलीस अधीक्षक अशित कांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. नमस्कार.